तो, हो। तो दरवर्षेप्रमाणे आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाची मोठ्या उत्साहात करत असतो पुण्यस्थिती पण मला सांगा आठ दहा वर्ष झाले पिकले का शेती विधवा राहिल्या बाया आत्महत्या करू पतीन किती खराब आहे या शेतकऱ्याची परिस्थिती कशा कशा बिमाऱ्या निघाल्या त्याची माणसाला लागून राहिली भीती इकडे डॉक्टर म्हणते खा पालक मेथी नदीले पूर्ण येऊन भेटते का तुम्हाला त्याकर येते आणि खेड्यापाड्यात तर कुठे चालू आहे महाभारत रामायणपुती डोळ्यानं जरी दिसते का तुम्हाला आता गळीची पांढरी माती सर्व विसरले तुम्ही नाती गोती फक्त मोबाईल राहिला तुमच्या हाती राष्ट्रसंत तुकडोजी महाराजानं ग्रामगीता दिली होती तुमच्या हाती ध्यान प्रार्थना करता राहाती तरच होईल या गावाची उन्नती खरंच होईल या गावाची उन्नती तुम्ही सकाळी उठले की न्यूज पेपरवर लोकमत देश उन्नती त्यात तुम्हाला दहाच मिनटं भेटते शांती आणि जास्त जर दारू पेसाल तर त्यानेही होते भांती त्यासाठी सर्वाले करत असतो विनंती ध्यान प्रार्थना करा तेच कामात येईल तुमच्या अंती माणूस जगते कायच्यावर आशावर आणि जाते म्हटलं भाषावर तुम्ही लोक नेता आशावर आज शेतकरी चढून राहिले फाशावर मी म्हणतो बायका लेकर ठेवता कोणाच्या भरोश्यावर त्यासाठी म्हटलं का होण पहिला हक्काय तुमचा या देशावर पण चढू नका त्या फाशावर ज्याच्या भरोश्यावर आहे वाजा गाजा तो आहे बळीराजा हवा पाणी कडकडता दीजा तरी भाजीपाला घेऊन येते ताजा ताजा तो म्हणते कृषीप्रधान देश आहे माझा पण आज काही लोकाले आले राहिल्याने लाजात ते खाऊन राहिले पिझा जय गुरु